आम्ही राहिलो.
ये
यांना कोण भाकरी आणणार रे सकाळपासून?
Brr brr patapim, brr brr pata.
तर आता आम्ही चाललो आमच्या गावाचे व्हिडिओ बनवायला. इथं आमचा व्हिडिओग्राफर
भैया गेली अर्धी विरच आली.
आता विहिरीजवळचा शूट भेटलेला आहे आणि आता आम्ही पॅकअप करून चाललो दुसऱ्या स्पॉटवर. ए चले भाई.
सेकंड पॉट बाई
Bye tata good bye.
नाही इकडे जा हे आता काय अशी घे अशी घे अशी घे
इकडं भैया सांगतो इकडं घुसायला. बाबू बघा ढोलकी घेऊन बसला. वाजव वाजव बाबू. सर्वे आहे, सर्वे आहे. हे आमच्या आमच्या गावातले युवा कार्यकर्ते प्रथमेश चोरगे कॉलेज. थांब विचार. भद्रिके बघा आमचा आम्हाला रस्त्यात भेटला. आता फटुकरी वाजवते, वाजवून दाखव.
ये
आम्ही बारीक असताना असं जाम वाजवतो, पण आता काय ह्या आजकालच्या पोरांना काय ह्याचा येड नाही.
हे आमच्याकडे आहे.
काय नाही, हे वाजवते ना काही दिसत पण नाही.
हे बोंगे ना आली.
हे ह्याच्या ह्याच्यात नेम दाव मला.
रडवलाय.
इकडे जवळ ये तू, पुढे नको जाऊ.
त्यांनी विचार रडवलाय.
मग कोणी रडवला तुला?
आम्ही राहिलो.
मी आणि बच्चा चढलो आता वरती. आता हे लोक बघा चढतायत. या लवकर.
ए तिकडे बघ पंकज, गाव बघ.
व्ह्यू बघा.
गाव बघ.
पाटील येऊन इथं सगळे आपला आपला व्ह्यू सांगतायत. काय कुणाला काय काय आवडलाय?
हा मला अख्खा गावच आवडलं.
काय वाटतं तुला वेदांत?
एकदम निवांत.
इथं अभ्यास करायला यायला पाहिजे रात्री.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा।
आता तुझं काय म्हणणं आहे?
तिकडे मुद्द्यात माणसं.
इथं आम्हाला चोर सापडला, झूम करून दाखवतो.
ना.
पहिले मासं घालवायला मजा यायची का आता घालवायला मजा येते?
आता मजा येते जाम.
हा काय का पहिले का काय असायचा?
पहिला कसा जाम पूर्वी व्हायचं ना.
हा.
त्याच्यामुळे काय जमायचं ना आम्हाला.
हो काय?
तो मासा पण लागायचा मग धड्याचा ना रे सुरेश भाऊ. बटर भाऊ मुलाखत घ्या जरा.
ते लाजतात आता, तुम्ही सांगा काहीतरी.
भाकरी आणा म्हणते, आम्ही सकाळपासून बसलो म्हणून. यांना कोण भाकरी आणणार रे सकाळपासून? यांना कोण भाकरी आणणार रे सकाळपासून?
सकाळपासून बसलं इथं हो बघ.
बघ लागलं.
मग किती लागलं?
दाखव काय हो.
बघा आता दादा दादा मासा काढलाय, कुठे गेला? हा. कुठला मासा आहे?
दा- दा- इथं दाखव जाऊन ना त्या भिऱ्या भिऱ्याला दाखव अशी पाठी त्याला गडी बसलो म्हणून.
समजलं बटरबाई मासा काढलाय मोठा.
मग असं दाखवा ना.
दाखवत नाही ते.
पोरा नेतायत.
तर आता आम्ही चाललोत नदीवर.
अरे काय चिंचा पाडा ना.
आमच्या धरणावर मेन आमचं धरण लक्ष आहे, धरणावर जायचं लक्ष आमचं. गावाचा छोटासा डॅम. तर आता आम्ही आलोत नदीवर. बघा कसे आरामात बसलेत.
हे बघ इथे आहे
असे तुझं काय म्हणणं आहे, काहीतरी सांग.
नाही नाही.
तुझ्या कटबद्दल काय बोलशील जरा काहीतरी सांग कटबद्दल सगळे शॉट घेऊन चालेत आम्ही चालत आता घरी म्हणा मग तुझं काय म्हणणं आहे
नमस्कार मंडळी चला मग घरी.
Bye bye tata good bye.